हिंदू बंधूंनो नमस्कार. होय, आजचा व्हिडिओ फक्त हिंदू बंधूंच्यासाठी मी करतोय. याचं शीर्षक वाचून आपण जराशे आश्चर्यचकित झाले आहात. युद्धाला श्राद्धाचे मंत्र नको. आणि हीच विनंती करायला मी तुमच्या समोर आलोय. युद्धाच्या प्रसंगात श्राद्धाचे मंत्र नकोत. का युद्ध होणार आहे आणि युद्ध मेल्यावर अनेक जण मरणार आहेत आणि मेल्यावर मग त्यांचं श्राद्ध घालायला हवं, म्हणून मग युद्धाच्या प्रारंभाला श्राद्धाची मंत्र म्हणायची, हा प्रकार नको ना. अहो, युद्धात जिंकू देत आणि जिंकलेल्या युद्धात जिंकलेल्या युद्धामुळे आपण जे काही करणार आहोत, जो काही आनंद होणार आहे तो आनंद साजरा करू आणि मग या युद्धात जे शहीद झालेत त्यांचं श्राद्धही करू, त्यांची आठवणही ठेवू, त्यांची स्मारकही बांधू. पण युद्धाच्या आधीच लोक मरणारच आहेत असं गृहीत धरून श्राद्धाची मंत्र म्हणणाऱ्या माणसांना मला विनंती करायची आहे की बाबांनो, युद्धाच्या प्रारंभालाच हे नको. बरं, माझं एक स्पष्ट मत आहे. Sushil Kulkarni नी Analyser या चॅनलची सुरुवात केली. Analyser ची सुरुवात करून अगदी प्रारंभापासूनच यात सांगितलं की आम्ही राष्ट्रभक्तीसाठी हे चॅनल चालवणार आहोत. राष्ट्र, हिंदुत्व हा आमचा मुख्य अजेंडा आहे आणि त्यासाठी आम्ही बोलणार आहोत. बोलताना भीडभाड ठेवायची नाही, भय बाळगायचं नाही, येणाऱ्या संकटांचा विचार करायचा नाही. हे युद्ध आहे ते लढायचं. हे कोण ठरवलं होतं? Sushil Kulkarni नावाच्या व्यक्तीने ठरवलं होतं. याला कोणी आमंत्रण दिलं होतं का? म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघातून मला एक पत्र आलं होतं, प्रिय सुशील, मला असं वाटतंय की तुला बोलण्याची फारच चांगली खुमखुमी दिसतीये, कृपया या बोलण्याचा उपयोग हिंदुत्वासाठी करावा. आलं होतं पत्र का? नाही. भाजपनं सांगितलं होतं का? अहो, भाजपला तर माहीतच नव्हतं चॅनल सुरू झालंय म्हणून, माहीतच नव्हतं. नंतर नंतर दोन हजार एकवीस बावीस साली पहिल्यांदा दखल कोण घेतली असेल तर चंद्रकांत पाटलांनी सांगितलं की ही माणसं मांडतात ते आम्हाला पुरेसं आहे. खरं तर त्यावेळी चंद्रकांत पाटलांच्या विरोधात मी व्हिडिओ केलेला होता, तरीही त्यांनी माझी दखल घेऊन सांगितलं होतं की हे माझ्या विरोधात व्यक्तिगतरित्या असले तरीही विचार म्हणून ते आमचं म्हणणं मांडतायत तर मला ते बरं वाटतं म्हणून. मला कुणी आमंत्रण दिलं नव्हतं, मला कुणी पत्र पाठवलं नव्हतं, मला मा-, माझी कुणी गरज आहे असं सांगितलं नव्हतं, तरीही मी ते करत होतो. का? माझी ती खाज होती.
माझी ती विचारधारा आहे. मी आधीच सांगतो, मी भाजपचा समर्थक का बरं आहे, तर मी हिंदुत्वाचा समर्थक आहे म्हणून भाजपचा समर्थक आहे. ज्या दिवशी हिंदुत्वाच्या विरोधी विचारधारा भाजप घेईल त्या दिवशी आम्ही भाजपला हा उडवून लावू, काय फरक पडत नाही. लेट काट, चल निकाल जा, सीमा पार, हे म्हणायलाही आम्ही कमी करणार नाही. हिंदुत्वाची विचारधारा घेऊन लढणाऱ्या माणसांनी हिंदुत्वाच्या शक्तीला जे जे उपयोगाचे ठरतील त्या त्या कामामध्ये मदत करण्याचं व्रत घेतलेलं आहे. संघातली प्रार्थना ठाऊक आहे ना आपल्याला, स्वयंस्वीकृत कार्य आणि स्वयंस्वीकृत कंटकाकीर्ण मार्ग, मार्ग कंटकाकीर्ण आहे याची जाणीव आहे, तरीही आम्ही हे स्वयंस्वीकृत कार्य हाती घेतलेलं आहे, कारण ते माझ्या राष्ट्रासाठी, माझ्या धर्मासाठी, कारण आमचा धर्मच राष्ट्रधर्म आहे, धर्म म्हटल्याबरोबर राष्ट्र त्यात येतं, म्हणून त्यासाठी घेतलेलं आहे. आपली अडचण काय होते माहित आहे, म्हणजे आम्ही सगळेच, आपण सगळेच, एवढाच फरक आहे की मी, भाऊ, प्रभाकर, सचिन पाटील, अनय जोगळेकर, या सगळ्यांचं एक गोष्ट आहे की आम्हाला जरासा जास्त प्रेक्षक मिळाला, जास्त ऐकणारी माणसं मिळाली. पण अशीच विचारधारा फेसबुक, इन्स्टा, यूट्यूब, अन्य सोशल मीडिया प्लॅटफॉर्म, ट्विटर यावर व्यक्त करणारी माणसं आहेत. त्यांनाही हिंदुत्वासाठी काम करायचं आहे. अशा लोकांनी एखाद्याला महत्व अधिक मिळतं आहे, आपल्याला महत्व कमी मिळतं आहे किंवा आपलं ऐकलं जात नाही असं समजून युद्धाच्या प्रसंगात श्राद्धाचे मंत्र म्हणायला सुरुवात केली आहे ना, ते घातक ठरू शकतं. मित्र हो, आपल्या सगळ्यांचे हेतू खूप उत्तम आहेत. अडचण कुठे येते? जेव्हा आपण केलेल्या कार्याची दखल घेतली जात नाही किंवा आपण मांडलेल्या विचारांना सुसंगत अशा स्वरूपाचे निर्णय घेतले जात नाहीत तेव्हा. मी रामायणातली उदाहरणं सांगतो. रामचंद्रांनी बिभीषणाला स्वीकारलं तेव्हा याचा विरोध सुग्रीवाने केला होता, जांबुवंताने केला होता, अंगदाने केला होता, एकटे हनुमंत होते. रा लक्ष्मणाने केला होता, एकटे हनुमंत होते जे बिभीषणाच्या बाजूने उभे होते. बिभीषणाला घेतलंच का? आता युद्धात आम्ही पराभूत होणार, हा सगळी माहिती जाऊन सांगणार असं म्हणून जर त्या युद्धाच्या आधी श्राद्धाचे मंत्र सुग्रीवाने म्हणायला सुरुवात केली असती, अंगदाने म्हणायला सुरुवात केली असती, तर काय झालं असतं? युद्धाच्या आधीच रामाचं नैतिक धैर्य कळालं असतं.
युद्धाच्या आधीच. कृष्णाच्या अवतारात तपासून बघा, कंसाला मारण्यासाठी कंसाच्या दरबारातला अक्रूरच कृष्णाच्या बाजूने होता. न्यायला अक्रूर चालले होते ना. याच्या श्राद्धाचे मंत्र सुरू झाले असते तर काय झालं असतं युद्धाच्या वेळेला? हाच त्रास झाला असताना. मित्र हो, आपण आपल्या विचारधारेचं बलस्थान झालं पाहिजे, आपण आपल्या विचारधारेची शक्ती झालं पाहिजे. खास करून त्या लोकांना माझं सांगणं आहे, नोकरी करणाऱ्या पत्रकारांना नाही. पत्रकारिता क्षेत्रामध्ये नोकरी करणारे, कोणाकडून तरी महिना पगार घेऊन काम करणारे आणि अभिव्यक्ती करणाऱ्या पत्रकारांना मला काही बोलायचं नाहीये. जे हिंदुत्ववादी विचाराचे आहेत त्यांना काय बोलायचं नाही, त्यांची त्यांची मजबुरी आहे. एक तर मालक सांगेल ते किंवा त्यांना हवा असलेला मालक, दोनच गोष्टी शक्य आहेत. पण ही जी युट्यूबर मंडळी आहेत, ज्यांनी उगाचच एक युट्यूबर, फेसबुक ही सगळी मंडळी यांनी उगाचच एक किऑस करण्याचा प्रयत्न केलाय. काहीच खरं नाही, आम्हाला विचारत नाहीत. कुणी म्हणतं बघा हिंदीतल्या माणसाला कसा त्रास दिला गेलाय, आता अर्णब गोस्वामींनी भूमिका बदलली आहे, मग कुणी कुणाला तरी घेऊन हे करतं, पॉडकास्ट करतं आणि सांगतं की गडबड होणार आहे. मग कुणी म्हणतं की आम्हाला कुणी विचारत नाही, कुणी म्हणतं भाजपवाले बिघडलेत, कुणी म्हणतं संघवाले बिघडलेत, कुणी इमामे संघ असा उल्लेख करतं, कुणी सेक्युलर मोहीम देवेंद्र फडणवीस असा उल्लेख करतं, कुणी अजून काय, कुणी अजून काय. या सगळ्यांचे हेतू काय आहेत? अहो तुम्ही हातात लेखणी, बोटात हातात पे मोबाईल, मोबाईलवर बोट चालवता कशासाठी? तुमच्या विचारधारेला बळ मिळावं यासाठी. मग ज्यांच्याकडून बळ मिळणं शक्य आहे अथवा जी मंडळी हे काम करतायत त्यांची बुद्धी बदलेल, त्यांना हतप्रभ झाल्यासारखं वाटेल, हरल्यासारखं वाटेल, आपलीच माणसं आपल्यापासून दूर गेल्यासारखं वाटेल, असं आपण का करायचं? का करायचं? माझी विनंती आहे, नका म्हणू तुम्ही कुणाला मोठं, हरकत नाही. साहजिक आहे, एखाद्याला फार प्रसिद्धी मिळाली त्याचा राग येतो, तोच फार जवळचा आहे का असं वाटायला लागतं, आपल्याला काही मिळत नाही. आणि अजून एक सांगतो, अशा लोकांच्या पासून सावध राहा जे त्यांच्या हिताकरता तुम्हाला भडकवतात. कोणाला एम एस आर डी सीच्या रस्त्यावर, पुलावर इलेक्ट्रिफिकेशनची कामं हवी आहेत, विद्युत सौंदर्यीकरणाची कामं हवी आहेत, ती कामं करणारी मंडळी आहेत, त्या कामांच्या मध्ये अधिक सुलभता यावी, अधिक चांगलं वाटावं म्हणून ते दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात, तुम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतात. कुणाला मोक्याच्या जागेवरची प्लॉट हवी आहेत, कुणाचा प्लॉटवरचा कब्जा अधिकृत करून हवाय. हिंदुत्व प्लॉटवर कब्जा करण्यासाठी नाही, हिंदुत्व एम एस आर डी सीच्या सौंदर्यीकरणाच्या कामाचा गाम घेण्यासाठी नाही, हिंदुत्व महावितरणचे महाजन कोची टेंडर घेण्यासाठी नाही. आणि मला हे जाहीरपणे सांगायचं नाही, सांगायचं नाही यासाठी धमकी नाही आहे की आपल्याच कोणाला तरी कामं मिळावीत, उत्पन्न व्हावं म्हणून हे करायचंय असं अजिबात नाही. मग मी बरा ना, जाहीरपणे भीक तर मागतोय गुगल पे फोन पे नंबर देऊन, आणि लोक टाकतायत टाकतायत यासाठी की मी तुझी बाजू मांडतोय. अहो लोक तुम्हाला सहकार्य करतील, लोक तुम्हाला बघतील. विनंती एवढीच आहे. युद्धाच्या वेळेला कोणती मंत्र म्हणायची असतात? अहो वीरश्रीची गीतं म्हणायची असतात. हम करे राष्ट्र आराधन, हम करे राष्ट्र का अर्चन, तन से मन से धन से हम करे राष्ट्र आराधन. युद्धाच्या वेळेसचा मंत्र आहे. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों की झुंड, आज जंग की घडी की तुम गुहार दो. हे युद्धाच्या वेळेस म्हणायचं असतं. तुम्ही काय अपसव्य करून तर्पण करण्याचे मंत्र बोलताय? काय चाललंय हे? अशा डोंगी माणसांना ज्यांना पदं मिळाली लक्षात ठेवा, त्यांची पदं सुद्धा अल्प काळासाठी असतात. एकदा उघड झालं की ते बाजूला होतात, ही तर्पण करणारी माणसं. कॉर्पोरेट कल्चर फार काळ टिकत नसतं. मातीमध्ये उगवलेलं बी मुळं धरून असतं, वर आलेली फुलं फळं ती वेगळी असतात आणि या फुला फळांचा आस्वाद चाखण्यासाठी आलेली पाखरं वेगळी असतात. पाखरांचा विचार करू नका, बियाचा विचार करा, बुंध्याचा विचार करा, झाड्याचा विचार करा. पाखरं बसतायत म्हणून झाड वठलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करू नका. श्राद्धाचे मंत्र युद्धाच्या वेळेला म्हणू नका, एवढंच. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.